टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, सगळे खेळायचे.
सर्कल मध्ये उभा राहिला.
हो, नीट उभे राहणार, लहान मुलांनी नीट उभे राहणार.
तो श्याम आहे मोबाईल आण ना.
हा इथे.
दोन.
अरे स्टूल कुठे ते चेंडू कुठे चालला आहे? ओके, चला पटापट पुढचे फिल्डर. ए मुलींना आवाज नाही करत, शांत बसा. चला, आज भरपूर स्पर्धा खेळायची आपल्याला, लवकर लवकर उरकवा. अरे यार, अरे चांगला प्रयत्न होत आहे मुलांकडनं. ओके, बास्केट बास्केटबॉल म्हणता येईल आपल्याला याला. बास्केटबॉल हा प्रकाराची स्पर्धा आहे. एका वेळेस दोन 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 चेंडू टाकायचे आहे. आतापर्यंत कोणी सक्सेस झालेलं नाही आहे. टाळ्या वाजवायच्या आहे, स्पर्धकाला प्रोत्साहित करायचं आहे. गणपती बाप्पा, का रे थकले का रे? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, जेवण नाही केलंय का? परत एकदा, परत एकदा सगळ्यांनी जोरात गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता आता हा खेळून दाखवतोय. अरे चांगला प्रयत्न. प्रत्येकी दोन चेंडू टाकण्यात येत आहे अजूनपर्यंत.